शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये भरपूर लोकांचे प्रश्न आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जॉईन असणार त्यांचे पण प्रश्न आहेत आणि इतर शेतकऱ्यांचे पण प्रश्न आहेत की सर आम्हाला शक्ती असेल, जैन असेल, GK असेल, यासारख्या ओसवाल असेल, यासारख्या कंपन्या निवडायच्या, तर या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये कधी ऍड होणार आहेत आणि या कंपन्या आम्हाला निवडता येणार आहेत का? अजून काही दिवसापूर्वी एक महत्त्वाचा विषय, काही दिवसापूर्वी इकोजेन आणि Crompton कंपनी ऍड झाले आहेत. कंपनी अजून भरपूर लोकांना दिसत नाहीत, याचे पण कारण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पाठीमागची ज्या कंपन्या ऍड झाल्या होत्या, ज्यामध्ये 8 ते 9 कंपन्या ऍड झाल्या आहेत, पण निवडण्यासारख्या फक्त 2 कंपन्या आहेत. त्यामध्ये इकोजेन असेल आणि Crompton असेल. इकोजेन चांगली कंपनी आहे, टॉपची कंपनी आहे. ज्यांना ज्यांना इकोजेन कंपनी दिसत आहे त्यांनी 100% निवडा, काही प्रॉब्लेम होणार नाही. तर ज्यांना कंपन्या दिसत नसतील त्यांनी आपला ग्रुप जॉईन करून ठेवा. आपल्या ग्रुपवर कंपनी येण्या अगोदर तुम्हाला माहिती भेटत असते. महाराष्ट्रात कंपनी कधी येणार याविषयी कोणीही वाच्यता करत नाही, कोणीही काही बोलत नाही, पण आपण 100% खात्रीशीर माहिती देतो आपल्याला की तुमच्यासाठी कंपनी कधी येणार आहे. ग्रुप कसा जॉईन करायचा आपला मेंबरशिप ग्रुप, तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कॉल कोणाचा रिसीव्ह केला जाणार नाही. हजारो लोक रोज कॉल करतात. आता जर पर्सनली असेल, खूप महत्वाचं असेल तर मेसेज करा, सर मला कॉल करा, काय आपला विषय आहे तो मांडा, आपण आपल्या कोणता तुम्हाला बॅकअप कॉल केला जाईल आपल्या वेळेनुसार, 100% डिटेलमध्ये माहिती देणार. जर काय प्रश्न असते व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून विचारू शकता. हजारो लोक आपल्याला रोज प्रश्न विचारत असतात. फक्त प्रश्न विचारल्यानंतर लगेच उत्तर येईल ह्याची अपेक्षा करू नका, फक्त वेळ लागतो, कारण की हजारो प्रश्न असतात, सर्वांचे उत्तर देणे गरजेचं असते. 100% उत्तर भेटणार, काही प्रॉब्लेम नाही. ग्रुप का जॉईन करायचा <clears throat> तर हवी ती कंपनी निवडून भेटणार आहे आपल्याला. हवी ती कंपनी, लक्षात घ्या, हवी ती कंपनी, कारण की भरपूर लोक नवीन कंपनी निवडत आहेत आणि हजारो शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम झाले की कंपनी निवडल्यानंतर त्यांना ना कंपनीचं सामान भेटलंय, मटेरियल भेटलंय, ना सर्व्हिस भेटत आहे, ना पंप चालत आहे, 6-6 महिने चालत आहे, नंतर बंद पडत आहे. यासाठी खात्रीशीर पंप निवडून देणार आपला महाराष्ट्रातला एक नंबरचा ग्रुप आहे. पाठीमागचे पण व्हिडिओ पहा, आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल, इकोजेन असेल, JK असेल, हजारो शेतकऱ्यांनी आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या माध्यमातून निवड केलेली आहे. आपण सर्वांना चांगलीच कंपनी निवड करून देण्याचा प्रयत्न करू, चुकीची कंपनी कुणालाही निवडू देत नाही. पर्सनली शेतकरी विचारतात, सर ही कंपनी निवडायची का, चांगली असेल तरच आपण त्यांना निवडू देतो आणि नसेल चांगली तर त्यांना स्पष्टपणे सांगतो ही कंपनी निवडू नका. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोटा कमी असणार आहे. 70 ते 80 हजार शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि कोटा आहे तो 25,000च्या आसपास आहे. नवीन कंपन्या लवकरच ऍड होणार आहे आणि ज्यांना ज्यांना कंपनी दिसत नाही तर पेमेंटनुसार तुमची कंपनी कधी ऍड होणार त्यासाठी पहिल्यांदा मेंबरशिप जॉईन करा, स्क्रीनशॉट पाठवा या नंबरवर आणि तुम्ही पेमेंट कधी केले हेही या नंबरवर पाठवा. अशा प्रकारे आपली मेंबरशिप जॉईन करू शकता आणि हवी ती कंपनी निवडू शकता.